नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. सौभाग्याचे कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभर राही. धन नको दौलत नको नको मला काही, सौभाग्याचं कुंकू देवा जन्मभर राही. सौभाग्याचं कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचं कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. तुझ विण महादेवा मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढूनी. तुझ विण महादेवा मला नाही कोणी, रावणाला आत्मलिंग दिले तू काढूनी. सौभाग्याचं कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी. दैन्य दुःख सारे देवा तूच निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. दैन्य दुःख सारे देवा तूच निवारी, वाहते मी शंकराला बेल त्रिदळी. सौभाग्याचं कुंकू लावून कपाळी, सौभाग्याचं कुंकू लावून कपाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी, ओवाळीते शंकराला सांज सकाळी.